साहेब, मी तुम्हाला एक आवर्जून सांगू इच्छितो की जय संघर्ष ग्रुपचे जेव्हा संजय संस्थापक अध्यक्ष संजय आळण साहेबांनी निर्माण केला आणि सर्वात पहिले याचं निवेदन जेव्हा संघर्ष ग्रुपचा लोगो पण नव्हता आणि नावारूपाला पण नव्हती, तेव्हा आम्ही एक साध्या कोऱ्या कागदावर सोयगाव पोलीस स्टेशनला आणि पाचोरा पोलीस स्टेशनला निवेदन दिले होते. त्या निवेदनामध्ये असे लिहिलं होते की पूर्वीचे औरंगाबाद इथे ड्रायव्हरला सिल्लोडजवळ मारून फेकून दिलं होतं. तर आम्ही तात्काळ त्या कार्याची दखल घेऊन संस्थापक अध्यक्षांच्या आदेशानुसार आम्ही सोयगाव पोलीस स्टेशनला निवेदन दिलं होतं. तर साहेबांनी तात्काळ 2 दिवसात त्या आरोपींना पकडून त्यांना शिक्षा ला पात्र केलं होतं. म्हणून आम्ही संघर्ष ग्रुप आणि सोयगाव हे नातं खूप जुनं आणि म्हणजे मृतमेद जसं लावतात तसं लावलं आहे. म्हणून आम्ही आज आमच्या एक ड्रायव्हर आहेत, त्यांनी एक संघर्ष ग्रुपला एक वडाचं झाड दिलं आहे. मी राजूभाऊंना विनंती करतो की ते झाड तुम्ही संघर्ष ग्रुपच्या आठवण म्हणून आणि येणाऱ्या लोकांना सावली म्हणून ते तुमच्याकडे आम्ही देत आहोत. झाड कुठे रे? तर ते वटवृक्ष जसा संघर्ष ग्रुपचा झाला आहे तर तो तुम्ही ते आठवण म्हणून या झाडाचा सुद्धा वटवृक्ष करा, याची जबाबदारी आम्ही तुमच्यावर देत आहोत. पैसे पुरणार नाही, पण येणाऱ्या पिढीला याचा श्वास तरी नक्की मिळेल आणि याची सावली तरी मिळेल.
काल फोटो काढ देऊ.
आल्या.